तुम्ही ज्या रस्त्याने जाता ते रस्ते सर्व मोदींनी बांधले, तुम्ही काय केलं हे आधी सांगा, असा टोला आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसला लगावला.
विरोधक पंतप्रधान मोदींनी काय केलं असं विचारत आहेत. मोदींनी दहा वर्षात हजारो कामं केली आहेत. पासष्ट हजार शेतकऱ्यांना अनुदान दिलं. मुद्रा योजनेतून सोलापुरातील अडीच लाख युवकांना कर्ज दिलं. विडी कामगारांना तीस हजार घरं दिली. लाखो महिलांना उज्ज्वला योजनेतून गॅस दिला. अशी अनेक कामं मोदींनी केली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राम मंदिर बांधण्याचं काम देखील त्यांनी करून दाखवलं. तुम्ही शहरातून अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर, विजापूरला जाता तो रस्ता देखील मोदींनी केलाय, अशा शब्दात आमदार राम सातपुते यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना टोला लगावला.
नेतृत्व केलं, राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवलं, परंतु साऊथ मुंबईमध्ये राहणाऱ्या या नेत्यांना मोदीजीने सोलापुरात काय केलं याची आठवण करून देतो मित्रांनो. इथला शेतकरी, सामान्य वर्गातला मुलगा ज्यावेळेस पुण्यात या ठिकाणी शिकतो, त्याला शिकल्यानंतर एक जागतिक प्लॅटफॉर्म झाला पाहिजे. यांनी वेगवेगळी पदं भूषवली, आमदार झाले, खासदार झाले. ही भूमी त्या ठिकाणी आनंदराव आनंदराव देवकाते यांची भूमी आहे. त्यांनी त्याग केला, यांना मुख्यमंत्री पदासाठी जागा सोडली, परंतु यांनी या सोलापूरसाठी काही एक केलेलं नाही आहे. मित्रांनो, या सोलापूरमध्ये या सोलापूरमध्ये हे विमानतळ सुद्धा करू शकले नाही. साठ कोटी रुपये मागच्या दहा वर्षाचं सांगतायत, साठ कोटी रुपये या ठिकाणी या विमानतळाला दिले. तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, येत्या जुलै महिन्यामध्ये विमानतळ सुरू होत आहे आणि आपल्याला सगळ्याला मिळून त्या ठिकाणी येत्या काळामध्ये सोलापूरमधून अयोध्येला विमानाने जाता येईल. हे सुद्धा मोदीजींनी केलं.
या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनीष देशमुख, तालुकाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान दहा वर्षातील विकास कामं पहा, मोदी यांनी केलेली कामं प्रत्येक घरात, प्रत्येक माणसांपर्यंत पोहोचवा, राम सातपुते यांना मोठ्या मताधिक्यानं दिल्लीला पाठवा असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी केलं.
आणि गॅरंटी दिली आहे, तिसऱ्या वेळेस या भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकाला आणणार, तिसऱ्या वेळेस. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळेस आपल्याला पंतप्रधान करायचं. त्यांना पंतप्रधान करायचंय म्हणजे आम्हाला आमच्या तालुक्यातला, आपल्या लोकसभा क्षेत्रातला खासदार निवडून द्यायचा आहे. आपल्या जिल्ह्यातला खासदार निवडून देत असताना आपल्या तालुक्यातला सर्वाधिक कसा मताधिक्य होईल ह्याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि इथं बऱ्यापैकी सुपर वॉरियर आहेत, बूथ प्रमुख आहेत. या सर्व बूथ प्रमुखांनी सुद्धा माननीय मोदी साहेबांनी आपल्याला आठवतं का नाही माहीत नाही, भोपाळमधून आपल्या सगळ्या बूथ प्रमुखांची चर्चा केली होती. त्यावेळेस त्यांनी एकच म्हटलं होतं, मेरा बूथ सबसे मजबूत म्हटलं होतं. म्हणजे आम्हाला आमच्या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर जर न्यायची असेल तर मेरा बूथ सबसे मजबूत केला तर मला असं वाटतं की ती अर्थव्यवस्था करणारा जो माणूस आहे.
या प्रसंगी नरेंद्र काळे यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. यावेळी शशिकांत चव्हाण, डॉक्टर हविनाळे, अंबिका पाटील, आप्पासाहेब पाटील, मेनका राठोड, संगीता जाधव, विशाल गायकवाड, राम जाधव यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, बूथ वॉरियर्स आदींची उपस्थिती होती. विशाल गायकवाड यांनी सूत्रसंचालन केलं.